अनुभव शेअर करायचा.
हां, हां. कुठून बोलताय ताई?
मी सातारामधून बोलते, नाव नाही सांगत मी.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
अनुभव शेअर अनुभव म्हणजे मी ह्यांच्या राजेंद्र दादा आहेत ना, केंद्रे दादा, त्यांच्याकडून सेवा घेतलेली.
हां, हां, हां.
तर त्याची प्रचिती मला सेवा पूर्ण व्हायच्या आधीच आली.
अच्छा, अच्छा. हां.
स्वामी आहेत खरंच. म्हणजे असं
ओह! अच्छा, अच्छा. हां, हां, हां. काय काय झालं सांगा?
दोनदा
काय काय सेवा दिली?
दोनदा अनुभव आले, सांगते मी तुम्हाला.
हां.
तर मी ह्याच्यासाठी घेतलेली, जॉबसाठी घेतलेली सेवा, जॉब भेटण्यासाठी पहिली.
बरं, बरं. हां. हं, हं.
तर भेटला मला, म्हणजे एकशे आठ वेळा स्वामी सारामृत सांगितले होते ना करायला, आणि अखंड लक्ष्मीची सेवा ती मी केली चालू.
हं, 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 हं. हां.
तर शेवट म्हणजे एकशे आठ व्हायच्या आत मला जॉब भेटला, म्हणजे पहिल्या वेळेस पहिला अनुभव.
अरे वाह! हां.
तो पण मी शेअर केलेला तुमच्या ह्याच्यावर.
हं.
आणि नंतर मग कसं भेटला तेव्हा जॉब मला, पण पार्ट टाईमचा भेटला.
हां, हां.
आणि नंतर मग मला जरा फुल टाईमचं पाहिजे होतं ना आहे तिथे, मग मी परत मी दादांना हे करून सेवा घेतली.
हां. हं, हं, हं.
तर त्यावेळेस पण त्यांनी मला तीच दिलेली सेवा, एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा स्वामी सारामृत वाचायची आणि अखंड लक्ष्मीची सेवा.
बरं. हां. काय दिली? हां, हां, हां. हं, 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 हं.
तर ती मी केली. तर मग ती ती पण एकशे आठ पूर्ण सारामृत व्हायच्या आत म्हणजे माझं झालं काम, म्हणजे बरोबर मला फुल फुल टाईमचंच तिथे खर खरंच म्हणजे राजेंद्र दादा जे सेवा देतात ना त्याच्यामार्फत आपलं काम मार्गी लागतं.
वाह! किती भाग्यवान ताई, किती भाग्यवान तुम्ही. <chuckles> हो, हो.
स्वामीच आहेत त्यांच्या म्हणजे खरंच पोटी.
खरं, खरं आहे. अगदी, अगदी. खूप छान आहे.
मला तर खूप म्हणजे त्याची प्रचिती आलेली.
मी शेअर करते हां ताई.
आणि हा, आणि मला जरा सांगायचं होतं, बोलू का?
सांगा, सांगा ना, सांगा ना मग. सांगा, सांगा.
हा, तर मग असे म्हणजे बरेच माझे प्रश्न पण आहेत ना, ते असे मार्गी लागले नाही. तर माझं तर खूप म्हणजे हे झालं होतं ना, सोनं वगैरे गेलेलं, सोनं नाही भेटलं पण माझं म्हणजे करणं झालं दुसरं.
अच्छा, अच्छा. हं, हां, हां.
प्र प्रदीप दादांच्या मठात पण मी जाऊन आले ना, तेव्हापासून बरेच म्हणजे मला हे झालं, घरात फरक पडला.
हां. अच्छा.
चिडचिड वगैरे खूप असायची ना, ते शांत झालं. स्वामी सेवेत आल्यामुळेच मी खरं ते दुःख विसरले.
मग ते चिडचिडीसाठी क कोणी सेवा दिली होती तुम्हाला?
स्वामींनीच मग त्यावेळेस मला ह्यांनी प्रदीप दादांनी दिलेली, मी तिकडे पण गेलेली ना ना तेव्हा त्यांनी मला हे सांगितलं, कालभैरव अष्टक, घोरकष्टोद्धरण, परत ते आपलं गुरुचरित्र वगैरे सात पारायण वगैरे करायला सांगितलेली.
काय दिली होती? अच्छा, अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर केली मी, म्हणजे झालं, म्हणजे माझं नाही झालं भेटलं, पण दुसरं झालं करणं.
हं, हं.
मी सांगितलेलं ना भेटेल तुम्हाला, तर म्हणजे भेटलं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
म्हणजे जावं मी म्हटलं सोडून दिलं, कुठल्या ना कुठल्या मार्गाने आलं आपल्याकडे.
हां, हां, हां.
आणि कसं काहीतरी असेल पण असं की माझ्याकडे काहीतरी विघ्न येणार असेल, ते सोन्यावरती जाऊन स्वामींनी म्हणजे तारलं, मी तर असंच म्हणते.
हो, हो. खरं आहे. म्हणून ते आपल्याकडे म्हणतात ना, सोनं गेलेलं कधीही चांगलं. ते मोठं संकटच गेलेलं असतं.
तर हा, तर ते खरंच आहे, म्हणजे कुठेतरी संकट येणार होतं ते गेलं स्वामींनी.
हं.
खरं मला त्यांच्या सेवेत मला पहिलं एवढं स्वामींचं काही माहीत नव्हतं, एवढं.
हां, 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 हां.
पण ते आमच्या बाजूच्याच एक ताई आहेत, त्यांनी मला जरा सांगितलं माझं हे दुःख बघून, तर मी ते सा स्वामी सारामृत वाचायला जरा सुरुवात केली.
अच्छा, हां.
तेव्हापासून असे मार्ग थोडे मोकळे होत गेले असे.
सापडत गेले. हां.
मग तेव्हा ते मी थोडं थोडं वाचत होते.
बरोबर.
नंतर नंतर मला पण म्हणजे वाचण्याचं खूप हे झालं.
हां.
आणि मेन म्हणजे माझे मिस्टर नव्हते एवढे हे करणारे, पण ते पण त्याचे ह्याच्यात आले, मठात जायला लागले दर गुरुवारी.
अरे वाह! ही फार मोठी गोष्ट आहे.
ते एक हां, ती फार खरंच मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे.
हां, सगळ्यांसाठीच ताई, सगळ्यांसाठीच मोठी गोष्ट असते ती.
मला वाटत नव्हतं. आणि ते जेव्हा जायला लागले त्यांनी स्वतःहून स्वामींची मूर्ती आणली. मेन म्हणजे मी सांगितलं त्यांना, पण ते घेऊन पण आले लगेच जेव्हा जायला लागले ते.
काय म्हणता? अरे वाह! किती छान, किती छान ताई. खूप छान.
तर तसं अक्कल अक्कलकोटला पण जाणं झालं आणि राजेंद्र दादा जी सेवा देतात ना, खरंच लोकांनी मनापासून केली ना तर ते सगळे प्रश्न मार्गी लागतात लोकांचे खरंच.
हां.
म्हणजे मला तर हे दोन अनुभव राजेंद्र दादांचे खूप आलेत ना, एवढे म्हणजे ते सांगतात ते होतच खरं.
अगदी, अगदी. खरं बोललात तुम्ही. हो ना. <chuckles>
म्हणून मी म्हटलं नाही, माझा मी अनुभव पहिला शेअर करणार आहे.
नाही शेअर केलाच पाहिजे.
एक
अजून स्वामी तुम्हाला बघा किती छान अनुभव देतील ताई.
हो नाही आहेत स्वामी आहेतच. मी तर आता पूर्ण सगळ्या स्वामींच्यावरच सोडलं की स्वामी तुम्हीच आहेत, तुम्हीच सगळ्या ह्याच्यातून मला म्हणजे मार्ग दाखवता दाखवलाय पण आतापर्यंत इथून पुढे पण खरं ते दाखवत राहणार आहेत.
खरं आहे. हं. खरं आहे.
पाठीशी आहेतच. त्यामुळे आता शंका माझ्या मनात कसली येतच नाही.
बरोबर.
स्वामी आहेतच माझ्या घरात.
खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
स्वामी हां बरोबर चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हां चालेल, शेअर करा हा अनुभव नक्की.
हो ताई, हो ताई.